नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या नऊ ऑक्टोंबरला विजयादशमी दसरानिमित्त भव्य दिव्य छत्रपती केसरी ओपनचं मैदान नागठणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघतायच, एक आगळं वेगळं बक्षीस स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला पंधरा ग्रॅम बावीस बावीस कॅरेट सोन्याचं लॉकेट आहे. तसेच द्वितीय क्रमांकाला दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचं लॉकेट आहे आणि पुढील बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघतायच. तर मित्रांनो, या मैदानात काही पैरे शंभर टक्के फिक्स झाले आहेत, तर काही पैरे संभावित पैरे मी पुढीलप्रमाणे तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या मैदानात शंभर टक्के फिक्स झालेला पहिलाच पायरा तुम्ही बघताय, सप्त हिंदकेसरी भारत आणि सप्त हिंदकेसरी सुंदर, अखंड महाराष्ट्राला वेड लावलेली अपरिचित जोडी मित्रांनो या मैदानात पुन्हा एकदा एकत्र येऊन पळणार आहे. तर मित्रांनो, चांगला असा स्पीड लागेल या जोडीला, कारण सप्त हिंदकेसरी सुंदरसुद्धा मित्रांनो जवळजवळ दोन महिन्याच्या आरामानंतर मैदानात येतोय. तसेच सप्त हिंदकेसरी भारतने सलग दोन मैदानात प्रथम क्रमांक केला आहे आणि मित्रांनो सुंदर पण आधीच फॉर्ममध्ये होतं, त्याच्यामुळे या गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल आणि अखंड बैलगाडा प्रेमींना यांना बघताना खूप आनंद होईल. तर हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तसेच मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी हारण्या. मित्रांनो, हारण्याबद्दल एक मोठं अपडेट आहे. या नऊ तारखेच्या मैदानात महान भारत केसरी हारण्या मित्रांनो येणार नाही, तर आपला हारण्या दिसेल दहा तारखेच्या कातरखटाव या मैदानात. स्वतः मी मालकांशी बोललो आहे. तर मित्रांनो, हारण्या आपल्याला नऊ तारखेच्या मैदानात दिसणार नाही. चला तर पुढील पायरा बघूया. हारण्या आपला दिसेल डायरेक्ट कातरखटाव दहा तारखेच्या मैदानात. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला साताऱ्याच्या आणबान शान सातारा एक्सप्रेस balma मित्रांनो आपला दिसू शकतो ओकलेवाडीच्या तेजासोबत. ही जोडी भरपूर मोठ्या मैदानात भरपूर वेळा आपल्या सोबत दिसते, त्याच्यामुळे मित्रांनो तेजा आणि balma पुन्हा एकदा आपल्या एकत्र दिसू शकतात. तसंच मित्रांनो, संभाजीनगरची आणबान शान संभाजीनगरचा अर्जुन मित्रांनो आपला दिसू शकतो संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत. हे दोन्हीसुद्धा टॉप नंदी आपला मित्रांनो या नागठणे मैदानात एकत्र दिसू शकतात आणि खूप वेळा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी गुलालात राहते, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा संभावित पायरा आहे. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला पिस्टन बावीस अकरा मित्रांनो आपला दिसू शकतो कारुंडेकरांच्या चिक्क्यासोबत. मित्रांनो, ही सुद्धा गाडी जबरदस्त पळेल आणि मित्रांनो हा संभावित पायरा आहे, त्याच्यामुळे चिक्क्या आणि पिस्टनसुद्धा आपलं या मैदानात एकत्र दिसू शकतो. तसेच मित्रांनो, बुलढाण्याच्या आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या मित्रांनो आपला दिसू शकतो निंबाळकर सर यांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जासोबत. मित्रांनो, ही सुद्धा जोडी अपरिचित आहे आणि जबरदस्त असा स्पीड आहे या जोडीला. आणि मित्रांनो, बाब्या दुसऱ्या नंदींसोबत पळाला तरी नंबर करतोच, परंतु सर्जा आणि बाब्या ही जोडी जबरदस्त आहे, कारण या जोडीला स्पीड पण तसाच आहे, त्याच्यामुळे ही जोडी आपल्या या मैदानात नक्की दिसू शकते. तसेच मित्रांनो, बीडच्या मैदानात ट्रॅक्टर जिंकणारा आणि कालचं सोलापूर मैदान गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur मित्रांनो आपला दिसू शकतो घोटच्या सर्जासोबत मित्रांनो, कारण या जोडीला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे. आणि मोहिल शेठ आपण बघायला गेलो तर सध्या टॉपचेच पैरे करतात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला ghotcha sarja आणि नवम हिंद केसरी bakasur एकत्र दिसू शकतात. तर मित्रांनो, या जोडीला कसा स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपले सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, यातला मी एकच पैरा फिक्स फिक्स सांगितला आहे, तर बाकी संभावित पैरे सांगितले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.